आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकतीस मधनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सुनील कोथमीरे यांनी आपल्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला आहे. त्यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस अशी आहे. पाथर्डी गावामधील ग्रामदैवत श्री मारुती मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून प्रचाराचा नारळ फोडत त्यांनी निवडणूक प्रचाराची सुरुवात केली. यावेळी मंदिर परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. ग्रामस्थ, मतदार, युवक, महिला तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं हजर होते. सर्वांनी एकत्र येत कोथमीरे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सुनील कोथमीरे हे गेल्या अनेक वर्षांपासून पाथर्डी पंचक्रोशीसह प्रभागामधील सामाजिक, धार्मिक आणि सार्वजनिक उपक्रमांमध्ये सक्रियपणे कार्यरत आहेत. नागरिकांच्या दैनंदिन समस्या, नागरी सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता, वीज तसेच शेतकरी प्रश्नांबाबत त्यांनी सातत्यानं आवाज उठवलाय. शेतकरी कुटुंबामधून आलेले उमेदवार असल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांच्या भावना आणि अपेक्षा यांची त्यांना प्रत्यक्ष जाण असल्याचं देखील त्यांनी बोलताना म्हटलंय. तर प्रचार शुभारंभप्रसंगी बोलताना सुनील कोथमीरे म्हणालेत की प्रभाग क्रमांक एकतीस मधील सर्व नागरिकांच्या समस्या मला परिचित आहेत. आजपर्यंत सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी काम केलं आहे. तेच काम आता पुढील काळामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून अधिक ताकदीनं करण्याची संधी नागरिकांनी मला द्यावी. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध.
नाशिक महापालिका पंचवीस सन पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीच्या संदर्भात आज मी सुनील नामदेव कोथमिरे अनुसूचित जमातीतील निवडणुकी लढवत आहे. त्याचा आज नारळ वाढून समारंभ केला, शुभारंभ केला आहे. त्या संदर्भात आज जे जनतेने आम्हाला आज उत्स्फूर्त साथ दिली त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये जी दिसलेली जनतेवरून मला असं वाटतं की आपला विजय निश्चित आहे, परंतु मी जे काम केलेले आहे आजपर्यंत त्याची पावती म्हणून तुम्ही सर्वांनी जे ज्या प्रकारे मला इथं साथ दिली अशीच पुढच्या काळात सर्वांनी साथ द्यावा आणि येत्या पंधरा तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून पुढील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो, व्यक्त करतो आणि तुम्ही ती कराल अशी मी परमेश्वराला विनंती करतो. महापालिकेच्या निवडणुकीत तुम्ही मला भरघोस मताने विजय केला तर माझ्या स्वतःचं एक विजन आहे की या गावामध्ये एक असं भव्य गार्डन असावा, नाना नाना नानी पार्क असावी, पाणी पुरवठ्याच्या जलकुंभ कराय करवायचे आहे मला आणि जे पाण्याची टंचाई होती ती दूर होईल. आरोग्याच्या दृष्टीने हा जो खत प्रकल्प नावाची जी एक हे आणलेली आहे ती खत प्रकल्प नसून आमच्या दृष्टीने ती कचरा डेपो आहे, तर त्यावर मी खूप काही उपाययोजना करण्याचे लोकांना सांगितले आहे आणि ते मी करेल असं तुम्हाला या निमित्ताने सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये शहरीकरण झाल्यामुळं खूप अंतर्गत रस्ते म्हणजे मूलभूत गरजा आहे त्या केलेल्या नाही, त्या आपल्याला सर्वांना मिळून त्या करायच्या आहे. तर प्रथम मला एक गावाला आणि जनतेला सांगायचं आहे की दरवर्षी आपल्या या शहरीकरणात आणि डेव्हलपमेंट चार्जमध्ये नाशिक महापालिकेला दोनशे ते तीनशे कोटी रुपये आपण कर दिला जातो, त्या मोबदल्यात आपल्याला काहीच केलं जात नाही. या या संदर्भात मी महापालिकेत गेल्यानंतर जरूर आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या ज्या छोट्या मोठ्या समस्या आणि मोठ्या समस्या सर्व मी महापालिकेच्या प्रशासनातून अशी धाडसाने तुमच्या या साथीने मी करून घेतल्याशिवाय राहणार नाही एवढी ग्वाही देतो. जे आणि प्रभाग सुफलम सफलम केल्याशिवाय मी राहणार नाही एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. वाजवा.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.